नमस्कार. रात्रभर सारंग घरी नसतो, त्यामुळे सुमित्रा आणि नाना खूपच घाबरलेले असतात. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आलेली असते. त्यावेळेला सुमित्रा नान ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या अगं सारंग कुठे आहे? अगं सारंग तुझ्यासोबत होता का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही, सारंग माझ्यासोबत नव्हते. सारंग कुठे आहेत मला नाही माहिती. तेव्हा नानासाहेब म्हणतात, अगं तुझा नवरा रात्रभर घरात नाही आहे आणि तुला मात्र त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. अगं जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सगळेजण असे का रिॲक्ट करताय जसे काय सारंग परत कधी घरी येणारच नाही आहेत. हे ऐकताच सुमित्रा मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या. तेवढ्यात मात्र सारंग मोठ्याने बोलतो, आई आई अगं थांब, जरी कोणाची इच्छा असली ना तरीसुद्धा एवढ्या लवकर मी कुठेही जात नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही अहो कुठे होता तुम्ही एवढा वेळ? घरच्यांना किती काळजी लागली होती तुमची. सारंग तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही का की घरी फोन करावा आणि सांगावं म्हणून? सारंग प्लीज विचार करा. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, अहो ऐश्वर्या काही नाही, माझं महत्त्वाचं काम होतं म्हणून मी आई बाहेर गेलेलो, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, सारंग आता मात्र सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश झालाच पाहिजे. तेवढ्यात मात्र सारंग मोठ्याने बोलतो, आई नाना मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते आता लवकरात लवकर सांगा, कारण सगळ्या गोष्टी आपल्या हातातून निसटत चालल्यात. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही स्वतःच्याच तोंडाने तुमच्या पापाचा पाढा वाचणार की मी वाचायचा? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काय बोलताय? अहो सारंग तुम्ही काय बोलताय ते तुम्हाला तरी समजतंय का? सारंग तुम्ही कशाबद्दल बोलताय ते मला आधी सांगा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमच्या प्रेग्नेन्सीमुळे जे काही घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय ती प्रेग्नेन्सी खरोखर खरी आहे का याचं उत्तर मला द्या. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग तुमचा माझ्यावरती विश्वास नाही? सारंग तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवताय? सारंग तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या जेवढं विचारलं तेवढंच उत्तर द्या, उगाच खोटेपणा करू नका. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग अहो प्रेग्नेन्सीचं नाटक करेन का मी? काही काय बोलताय सारंग? तेव्हा मात्र सारंगच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सारंग ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतो.
सारंग ऐश्वर्याला म्हणतो, लाज वाटते मला तुमची ऐश्वर्या, लाज वाटते. तुम्ही असं कसं काय वागू शकता ऐश्वर्या? खरंच तुमच्यावरती माझा विश्वास राहिला नाही. खरं तर तुमच्यासारख्या बाईला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. ऐश्वर्या, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, तुम्हाला माझ्यावरती हात उचलायची हिंमतच कशी काय झाली? अरे बावळट मूर्ख माणसा, तुझी लायकी तरी आहे का? अरे तुझी लायकी तर माझा घरगडी बनण्याची आहे. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या अहो तुमच्यासारख्या बाईला तर चांगलंच अपमानित करायला पाहिजे, तुमचं चपलेने तोंड फोडायला पाहिजे ऐश्वर्या, हीच लायकी आहे तुमची. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तोंडाला आवर घाला. तेव्हा लगेच सारंग बोलतो, का मनाला लागलं की मनाला त्रास झाला? ऐश्वर्या अहो जरा विचार करा तुम्ही कसं वागता ते. ऐश्वर्या मुळात मला तुमच्या या सर्वच गोष्टींचा त्रास होतो. ऐश्वर्या तुम्ही हे सर्व वागताना अजिबात विचार करत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झाला सारंग, बस झालं, आता हे अति होतंय असं नाही का वाटत? अहो जरा तरी विचार करा ना, तुम्ही काय विचार करताय तो माझ्याबद्दल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, सारंग अरे काय चाललंय काय हे, घरात आल्या आल्या तमाशा. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आता युद्ध होणार, युद्ध, कारण आता युद्धाचीच वेळ आले ऐश्वर्यासारख्या बाईला तोंडघशी पाडण्याची, तिच्या पापाचा गडा भरलाय, तिचं सगळं सत्य सर्वांसमोर आणण्याची. आई प्लीज तुम्ही असं उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण जे काही घडतंय ते चांगलंच घडतंय आई. आई प्लीज तुम्ही जरा विचार करा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बस झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आता जे काही आहे ते सर्व समाप्त झालंय, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, सारंग मला सांगणार आहेस काय झालंय ते? तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई ह्या ऐश्वर्याने प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलं, ह्या ऐश्वर्याने आपल्याला मूर्ख बनवण्याचं नाटक केलं. आई तुला माहिती तरी आहे का, ही ऐश्वर्या मला मूर्ख बनवत होती, माझ्या भावनांशी खेळत होती. मी या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवला, पण या ऐश्वर्याने काय केलं, माझ्या आयुष्याची वाट लावली. मी मात्र आता शांत बसणार नाही. सारंग, सारंग तुम्ही काय करताय, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा मात्र सारंग स्वतःच्या जवळचा व्हिडिओ ऐश्वर्याला दाखवतो. ती जे काही मैत्रिणींसोबत बरळलेली असते ते ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्याचा चेहराच उतरतो. ऐश्वर्या चांगलीच एकटी पडलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती स्वतःशीच बोलत असते, आता काय करू मी, या मूर्ख माणसाने तर माझा सगळाच गेम ओव्हर केला. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या कुठे तोंड लपवायचा याचा विचार करतेस का? करू नकोस, कारण तुझ्याकडे दुसरी कोणती जागाच नाहीये.
खरं सांगायचं तर आता तर मला शांत बसायचं नाही. आता एकेकाला एकेकाची लायकीच दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता काय करावं तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट विचार करायला पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, प्रेग्नन्सीचं खोटं नाटक केलंस, आम्हाला सगळ्यांना मूर्ख बनवलंस. ऐश्वर्या, तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, तुम्ही सगळ्यांनी माझा प्लॅनच खोडून काढलात, पण एकेकाला मी सोडणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या आता तरी सुधार, ऐश्वर्या तुझी लायकी ओळख, तू काय वागतेस या गोष्टीचा विचार कर. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, तुझी लायकीच नाही आहे मुळात आमच्यासमोर उभं राहायची. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, ऐश्वर्या अगं तुझी लायकीच नाहीये मुळात या घरात राहायची, तुझा खोटारडेपणा सर्वांसमोर उघड झालाय. तेवढ्यात सुमित्रा ऐश्वर्याला चांगलीच फिरवते आणि सटासट कानाखाली मारते आणि सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, किती आनंदी होतो आम्ही, अगं तू एवढी गोड बातमी दिलीस म्हणून. ऐश्वर्या, पण तू माझ्या मुलाच्या भावनांशी खेळलीस, माझ्या मुलाचा अपमान केलास ऐश्वर्या, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. ऐश्वर्या, तुला साधी अक्कल पाहिजे होती, सारंग तेवढा सुद्धा मूर्ख नाही. सारंगच्या भोळेपणाचा फायदा घ्यायला निघालीस, पण सारंग किती चांगला आहे याची तुला जाणीवच नाही. अगं तुला नवरा सारंग जरी भोळा मिळाला असेल ना तरी तुझ्या पदरात देवाने हिरा टाकला हिरा, पण त्याची जाणीव मात्र तुला नाही आणि ती पारखण्याची अक्कल मात्र तुझ्याकडे नाही आणि तिथेच तू बावडसारखी वेडी ठरलीस. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, जाऊ देत नाही, काही काही माणसं आपल्या लायकीची नसतातच आणि त्या माणसांशी बोलण्यात अजिबात इच्छाच नसते. खरं तर आई, अशा माणसांशी बोलण्यापेक्षा त्यांना त्यांची लायकी दाखवली तर बरं होईल. मला तर या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक करून ऐश्वर्या सारंगला मूर्ख बनवत होती, पण आता तरी सारंग ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.